नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील नगरसुल, अंदरसुल यासह अनेक गावांना वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा तडाखा बसला आहे. यावेळी अनेक शेतकऱ्यांच्या घरांचे मोठे नुकसान झाले असून घरांची पडझड सह छताचे पत्रे उडून लांब शेतात गेल्याने भयानक दृश्य यावेळी येवला तालुक्यात दिसून येत आहे. घरच्या भिंती कोसळून तीन ते चार जण जखमी देखील झाल्याचे यावेळी घटना घडल्या असून आता शासनाने त्वरित मदत द्यावी अशी मागणी आता शेतकरी करताना दिसत आहेत.
येवला तालुक्यातील नगरसुल या ठिकाणी असलेले अ, शेतकरी किसन शंकर पवार तसेच त्यांचे मुलगा अ, शरद किसन पवार यांचे असणारे घरातील चार पाच खोल्या तसेच बाहेर असणारे शेड या सर्वांचं काल सायंकाळी झालेल्या सात वाजेच्या सुमारास जो पाऊस झाला त्या पावसात अतिशय नुकसान झालेलं आहे. अ, या ठिकाणी घराचे पत्रे देखील उडून गेलेले आहेत. घरात असलेल्या जीवनावश्यक वस्तू ज्या होत्या त्या सर्व खराब झालेल्या आहेत. तसेच अ, पावसामुळे अ, पावसाच्या वातावरणामध्ये एक लहान मुलगी खेळत होती, तिच्या हाताला अतिशय अ, गंभीर प्रकारे जखम पण झालेली आहे. तर एक विनंती करतो की आपण अ, लवकरात लवकर पंचनामा करून अ, विनंती आणि अ, अनुदान जे असेल किंवा आर्थिक मदत करावी, ज्याने की एक शेतकऱ्याचं कुटुंब जे उद्ध्वस्त झालेलं आहे तर त्यासाठी थोडासा एक हातभार लागू शकतो. ही एक सरकारला कळकळीची विनंती.
माझं नाव सागर शरद पवार, राहणार नगरसुल, तालुका येवला, जिल्हा नाशिक. काल आमच्या घरांची संध्याकाळी साडेसात वाजता वादळी वाऱ्याने घराची पत्रे उडाले. त्यात लहान भाचीला दुखापत झालेली आहे. तिला येवला नाशिक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात.
तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे, तर असं शासन किंवा आमची नुकसान आणि अन्नधान्याची आमची काहीतरी सोय करावी सरकारने, एवढी आमची.
आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला. सो.